भर पावसात शालेय पोषण आहार कामगार महिला धडकल्या Ghatanji तहसीलवर. 9 जुलै 2025 रोजी होणाऱ्या आयटक शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन महाराष्ट्राच्या वतीने पुकारलेल्या समितीच्या सार्वत्रिक काम बंद संपामध्ये कृती समितीच्या Ghatanji तालुक्यातील सर्व संघटना सहभागी झाल्या. या काम बंद आंदोलनात्मक निर्णयाचा व विविध शालेय पोषण आहार कामगारांच्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात यासाठी Ghatanji तालुक्यातील शालेय पोषण आहार कर्मचारी, स्वयंपाकी व मदतनीस सर्व कामकाज बंद ठेवत असल्याबाबत मागण्यांचे निवेदन घेऊन भर पावसात Ghatanji तहसीलवर धडकले. यामध्ये पोषण आहार मदतनीस कामगार महिला यांनी तहसीलदार मार्फत प्रधानमंत्री व महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री यांना विविध पोषण आहार कामगारांच्या समस्यांचे निवेदन पाठविण्यात आले. या प्रसंगी भर पावसात निवेदनकर्त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा म्हणत तहसील समोर घोषणाबाजीही केली. NP9 news साठी Ghatanjiवरून सचिन कर्णेवार.